दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील लाखो शिवभक्त आणि दासभक्तांना अभिमान वाटेल असे उरण जासई येथे जेएनपीएने बत्तीस कोटी खर्चून ऐतिहासिक वीस मीटर उंचीचं शिवस्मारक उभारलंय. मात्र प्रसार प्रचार करण्यात जेएनपीए प्रशासन अपयशी ठरल्यानं शिवस्मारकाच्या देखभालीवरही कोट्यावधी रुपये खर्च करावे लागतायत. या स्मारकाकडे पर्यटकांसह शिवभक्त दासभक्त फिरकतच नाहीत. वाढत्या खर्चामुळे हे स्मारक जेएनपीएसाठी पांढरा हत्ती ठरू लागलंय. शिवस्मारकाचे सतरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी ज्येष्ठ निरूपणकार आप्पासाहेब धर्माधिकारी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं होतं. नऊ हजार चौरस मीटर क्षेत्रात एकोणीस पॉईंट तीन मीटर उंचीच्या शिवस्मारकासह संग्रहालयाचीही निर्मिती इथे केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित वस्तूंसह शिल्प चित्र लावली आहेत. तळमजल्यावर सभागृह, ग्रीन रूम, संग्रहालय आहे. दुसऱ्या मजल्यावर एक्झिबिशन हॉल आहे. तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर व्ह्यूज गॅलरी, व्हिज्युअल सिस्टमची व्यवस्था केली आहे. पाचव्या मजल्यावर सहा मीटर उंच छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि चार मीटर उंच रामदास स्वामींचा अष्टधातूंचा पूर्णाकृती पुतळा आहे. याची तळमजल्यापासून उंची एकोणीस पॉईंट तीन मीटर आहे. शिवस्मारक आता शिवप्रेमी आणि पर्यटकांसाठी नाममात्र दहा रुपये तिकीट दरात खुलं आहे. मात्र तिथे पर्यटक फिरकेनासं झालंय. शिवस्मारकाच्या देखभालीवरच जेएनपीए कडून महिन्याकाठी बावीस लाख चाळीस हजार आठशे सत्त्याण्णव तर वर्षाकाठी दोन कोटी अडुसष्ट लाख नव्वद हजार सातशे सत्तर रुपये खर्च होत आहेत. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.